नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया लासलगाव आणि मुंबई येथे आज जुन्या व नवीन कांद्याला कशा प्रकारे बाजारभाव मिळालेला आहे. सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे लाल कांद्याच्या छत्तीस वाहनांमधून आणि उन्हाळी कांद्याच्या चोपन्न वाहनांमधून एक हजार दोनशे क्विंटल कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज लाल कांद्याला कमीत कमी दोन हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार दोनशे बावन्न रुपये आणि सरासरी चार हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तसेच उन्हाळी कांद्याला कमीत कमी तीन हजार रुपये, जास्तीत जास्त पाच हजार आठशे अठ्ठावन्न रुपये आणि सरासरी पाच हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. आणि मुंबई येथे आज जुन्या गोळा साईज कांद्याला सहा हजार शंभर रुपयांपासून सहा हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर जुना एक नंबर क्वालिटीचा कांदा पाच हजार पाचशे रुपयांपासून सहा हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला पाच हजार रुपयांपासून पाच हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. गोल्टा कांदा चार हजार पाचशे रुपयांपासून चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तसेच नवीन व्ही आय पी क्वालिटीच्या कांद्याला चार हजार सहाशे रुपयांपासून पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा नवीन कांदा चार हजार रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. आणि दोन नंबर क्वालिटीच्या नवीन कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांपासून तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.